मित्रांनो, पार्टी करायची आहे तर मग चला ना सोलापूर बरोबरच विजापुरात प्रसिद्ध असलेल्या चाचा मच्छी ढाब्यावर. चाचा मच्छी ढाबा, विजापूर रोड, टाकळी, सोलापूर. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट शून्य सहासष्ट चारशे पंच्याण्णव. मुख्यमंत्रीच्या दिल्ली वारीबद्दल संजय राऊत यांना विचारण्यात आलं असता ते म्हणाले की माझ्या प्रत्युत्तराला उत्तर देण्याइतके ते मोठे नाहीत. ते मुख्यमंत्री जरूर आहेत. त्यांना जो निधी मिळाला तो आमदार आणि खासदार विकत घेण्यासाठी मिळाला असल्याचा आरोप राऊत यांनी लावला असून आमदारांचे पन्नास कोटी आणि खासदारांचे प्रत्येकी शंभर कोटी हा निधी त्यांना दिल्लीतून नक्कीच मिळाला असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यानंतर जानेवारीमध्ये मोठा भूकंप होणार असल्याचं बावनकुळे यांनी केलेल्या वक्तव्यावर संजय राऊत यांनी त्यांचा समाचार घेतला. यावेळी बोलताना राऊत म्हणाले की ते स्वतःपासून बोलत आहेत. सर्व पक्षांमध्ये राहुल नार्वेकर अचानक आजारी पडलेत हा सुद्धा भूकंप आहे. दहा जानेवारी हा निकालाचा दिवस आहे आणि ते आजारी पडलेत ही भूकंपाची सुरुवात असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यानंतर मुंबई महानगरपालिका घोटाळा, ईव्हीएम निर्णय आणि पंतप्रधान त्रिसूत्रीबद्दलही त्यांनी आपलं मत मांडलं.
भाजप विरोधात जे आहेत आज त्या हुकुमशाही विरोधात, त्यांनी एकत्र येऊन जसं बांगलादेशमध्ये झालं, बांगलादेशच्या विरोधी पक्षाने सांगितलं आम्ही निवडणुकांवर बहिष्कार टाकू ईव्हीएम असेल तर. बांगलादेशमध्ये ईव्हीएमवरती बहिष्कार टाकण्याची गोष्ट ते स्वतःपासून बोलतात सर्व पक्षामध्ये. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर अचानक आजारी पडले, हा सुद्धा भूकंप आहे. आज निकालाचा दिवस आहे उद्या, बरोबर ना? दहा तारीख हा निकालाचा दिवस होता आणि ते आजारी पडले, ही भूकंपाची सुरुवात आहे. चला, पहिला नगरसेवक नाही आहे. मुंबईची अवस्था अत्यंत खराब आहे. मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, संभाजीनगर असेल, धुळे महानगरपालिका असेल, जळगाव असेल, तुम्ही मुं- या राज्यातल्या चौदा महानगरपालिकांच्या निवडणुका घेत नाही. का घेत नाही? तुम्हाला कसली भीती वाटते? तुम्हाला भीती ही वाटते की लोक तुमचा पराभव करतील म्हणून निवडणुका घ्यायच्या नाहीत. अरे तुमच्याकडे शिवसेना आहे ना, तुम्ही म्हणताय तुमच्याकडे चिन्ह आहे, सगळं आहे, मग घ्या ना निवडणुका. तुमच्यामध्ये हिंमत असेल तर निवडणुकांना सामोरं जा, आम्ही तयार आहोत.
मोदी निधी आणण्यासाठी राज्यामध्ये विकास कामांच्या संदर्भात निधी आणण्यासाठी आम्ही जातो, असं एकनाथ शिंदे यांनी आपल्या उत्तराला प्रत्युत्तर दिलं.
माझ्या उत्तराला प्रत्युत्तर देण्याइतके ते मोठे नाही आहेत, ते मुख्यमंत्री जरूर आहेत, बरं का, मुख्यमंत्री आहेत, पण शेवटी दिल्लीमध्ये ते वारंवार का जातात? मी कालच म्हणालो ना, कोणाच्या हिरवळीवर बसून पाठीमागे गवत लावून येतात इथे.
निधी आणणं आणि दौलत जाद्याला बसणं यात फरक आहे, बरं का? काय निधी आणला? महाराष्ट्रावर किती कर्ज आहे? मुळात देशावर कर्ज आहे. हे काय निधी देणार यांना? हे काय निधी देणार? निधी त्यांना मिळाला तो आमदार आणि खासदार विकत घेण्यासाठी मिळाला. आमदारांचे पन्नास कोटी आणि खासदारांचे प्रत्येकी शंभर कोटी हा निधी त्यांना दिल्लीतून नक्कीच मिळालेला आहे आणि ते ते मान्य करतील. तेव्हा या राज्याच्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी निधी संदर्भात फार चर्चा करू नये. मग तुमचं निधी घोटाळा जो आहे तो आम्हाला उघडा करावा लागेल. मुंबई महानगरपालिकेची नव्वद हजार कोटीची तिजोरी कोणी लुटली? याला निधी आणणं म्हणतात का? आपण ज्या ठेवी ठेवल्या होत्या मुंबई महानगरपालिकेमध्ये मुंबई सुरक्षित ठेवण्यासाठी नव्वद हजार कोटी, बरोबर विनायकजी? नव्वद हजार कोटीची तिजोरी ज्यांनी रिकामी केली, ज्या मराठी माणसाची जो ठेवा होता ते म्हणतात आम्ही दिल्लीतून निधी आणला. या महाराष्ट्राची लूट चालू आहे. महाराष्ट्राचा प्रत्येक उद्योग बाहेर जातो आहे. हा, हे काय महाराष्ट्राच्या विकासाच्या गोष्टी आहेत का? कसला निधी आणताय तुम्ही?
चर्चेला बरोबर आहे. पण आता याच्या पलीकडे जाऊन आपण अं, काही
गेले काही दिवस फक्त शिवसेना नाही तर संपूर्ण देशभरामध्ये ई व्ही एम संदर्भात एक जनआंदोलन सुरू झालेलं आहे. सुप्रीम कोर्टच्या वकिलांनी आंदोलन सुरू केलं आहे. देशातल्या अनेक सामाजिक संस्थांनी आंदोलन सुरू केलं आहे. लोकांमध्ये एक जागरूकता निर्माण झालेली आहे. सॅम पित्रोदा ज्यांनी या देशामध्ये दूरसंचार क्रांती केली, टेलिकम्युनिकेशन त्या संदर्भात जी क्रांती केली, त्या सॅम पित्रोदांनी सुद्धा हे स्पष्ट केलेलं आहे की ई व्ही एम निर्दोष नाही, ई व्ही एममध्ये घोटाळा होऊ शकतो असं त्यांचंही आता खात्री पटलेली आहे. आणि विशेषतः मध्य प्रदेशचे निकाल ज्या पद्धतीनं लावण्यात आले, मी लागले म्हणत नाही, लावण्यात आले, ते पाहता या देशामध्ये लोकशाही पद्धती जी आपली आहे, मतदान प्रक्रिया, ती निर्दोष नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. आजच मी सामनामध्ये त्या संदर्भात सविस्तर पुराव्यासह लिहिलं आहे की ई व्ही एमचा घोटाळा कसा होतो आणि कसा केला जातो. आधी हे जे सरकार आहे मोदी शहांचं, त्यांच्या काही एजन्सीज आहेत, त्या एजन्सी आधी ओपिनियन पोल समोर आणतात, ओपिनियन पोल आणतात आणि त्या ओपिनियन पोलच्या माध्यमातून वातावरण निर्माण करतात एखाद्या राज्यात अमुक अमुक होईल, तमुक होईल, आणि त्यानुसार भारतीय जनता पक्षाचे दोन लोक एक आकडा जाहीर करतात. या वेळेला आम्ही मध्य प्रदेशमध्ये एकशे साठ जिंकू, या वेळेला महाराष्ट्रामध्ये आम्ही दोनशे जिंकू, या वेळेला देशामध्ये आम्ही चारशे पार करू. आणि मग त्यानुसार संपूर्ण ई व्ही एम ज्या आहेत त्या सेट केल्या जातात. साधारण तीस टक्के ई व्ही एम या देशातल्या, तीस टक्के म्हणतो, जिथे भारतीय जनता पक्ष काठावर आहे अशा ई व्ही एमचा सेट करून कशा पद्धतीनं मतदान प्रक्रियेत घोळ घातला जातो हे आज मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याच्यावरती एकच उपाय आहे, लोकांत जागरूकता पाहिजे, लोकांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे.